पंढरपूर आगाराची शिवशाही बस आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर आगारातून पंढरपूर पुणे अशा प्रवासाला निघाली होती. मात्र पंढरपूरपासून अवघ्या 10 ते 15 किलोमीटरवरती गेले असतानाच वाडी कुरोली येथे असणाऱ्या उड्डाणपुलाच्या जवळ या शिवशाही बसला अचानक पेट घेतला. या शिवशाही बसला अचानक आग लागल्याने मोठी दुर्घटना या ठिकाणी घडलेली बाब समोर येते आहे. पंढरपूर आगाराची पंढरपूर पुणे या प्रवासाला निघालेली शिवशाही बस ही आग लागल्यानं ही बस जळाली. मात्र तात्काळ या प्रवाशांना बसमधून खाली उतरवल्यानं पुढची मोठी दुर्घटना या ठिकाणी टळली आहे. मात्र यामध्ये बसचं मोठं नुकसान झाल्याची घटना समोर येते आहे. आग लागल्यामुळं या बसचं मोठं नुकसान झाले. आग लागल्याची माहिती समजताच पंढरपूर नगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा आहे ती अवघ्या 15 ते 20 मिनिटात त्या घटनास्थळी दाखल झाली असून त्या अग्निशमन यंत्रणेनं आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैवाची बाब म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. जे प्रवासी प्रवास करत होते ते सर्व प्रवासी हे सुखरूप आहेत. मात्र यामध्ये बसचं मोठं नुकसान झाल्याची माहिती या ठिकाणी समोर येते.